तर आता आम्ही अन्नपूर्णा ते मंदिर इंदोरमध्ये तर आता पोहोचलोय, बाहेर उभे तर काय रे. तर चला चला आता आम्ही सकाळचे साडेसहा वाजले. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आता आम्ही इंदोरमध्ये पोहोचलोय आणि आता दुपारची फ्लाईट आहे आम्हाला दोन वाजता. तर आता बघू, बाहेर पण जाऊ शकतो. आता बाहेर जातो की आतमध्ये थांबतो अजून फिक्स नाही आहे. तर जे पण होईल तुमच्यासोबत शेअर करेल. चला चला बघत राहा व्हिडिओ. तर आता आम्ही इंदोर एअरपोर्ट थांबलोय. तर आता दोन वाजता फ्लाईट आहे आम्हाला जम्मू. तर ना किती पुण्यावरून चार वाजता होती, पाच वाजता होती, पाच वाजता होती पुण्यावरनं.
पाच वाजता होती.
तर आता इंदोरला आम्ही सहा वाजता पोहोचलो आणि त्यानंतर आता चाललोय बाहेर, कारण आम्हाला खूप लेट आहे. मग एक वाजता आलो मध्ये तरी चालेल ना. तर दोन वाजता फ्लाईट आहे. तर आता बाहेर चाललोय, चहा वगैरे घेतो, बघतो. भरपूर थंडी आहे, खूप थंडी वाजते. चला बघत राहा व्हिडिओ, छान होणार आहे मस्त.
हो ना.
आम्ही सहा जण आहे, रोशनी.
थंडीच्या वस्तू, थंडीचे सगळं घेतलंय.
हां थंडी वाजते, सगळे घेतले गरमीच्या, पण सगळे मोठ्या बॅगमध्ये आणि आम्हाला त्या बॅगा भेटणार आहे जम्मूमध्ये.
<laughs> पण ते
तर आता जे आहे त्यावर करतोय आता ऍडजस्ट. चला ट्रिपला आलो म्हणजे थोडंफार ऍडजस्ट करावंच लागतं. आणि रोशनी, काका, सौरभ भाऊ, वहिनी, मिस्टर, आम्ही. चला आता सगळेजण मस्त थंडीचा गरमागरम चहा घेतो आणि पुन्हा भेटते तुम्हाला.
खायला काहीच नको तुम्हाला खायला.
घ्या चहा, घ्या चहा,
आम्ही घेतोय पोहे.
आम्हाला नको पोहे. आमचा चहा वगैरे झालाय. आता आम्ही ना अन्नपूर्णा मंदिरामध्ये चाललोय. अन्नपूर्णा देवीचं मंदिर आहे इथेच इंदोरमध्ये. तर म्हटले चला थोडंसं इंदोर फिरू. तर आहे किती एक बारा एक वाजेपर्यंत वेळ आहे तोपर्यंत. तर अन्नपूर्णा देवीच्या मंदिरात चाललोय आम्ही. तर चला तुम्हाला दाखवते. चलो. इंदोर नाव होतं त्याच्यावर, इंदोर.
तर आता आम्ही अन्नपूर्णा ते मंदिर इंदोरमध्ये तर आता पोहोचलोय, बाहेर उभे. तर आता ते दुसरे ऑटो करून आलेले, त्यांची वाट बघतोय रोशनी ते. तर आता ते आल्यानंतर आम्ही मध्ये जाऊ, दर्शन वगैरे घेऊ. तर कॅमेरा शूटिंग अलाउड असेल तर दाखवेलच मी. चालू आहे वाटतं, काय डायरेक्ट पण दिसते आज,
थंडी वाजते का?
उन्हात भारी वाटतंय.
असं.
तर हे बघा आता आतमध्ये आलोय श्री अन्नपूर्णा मंदिर इंदोर मधले. तर चला आपण पण दर्शन घेऊ. आणि आता रोशनी ते पण आले. चला चला वहिनी दर्शन घेऊया आता.
कृष्णा इथूनच मला इथूनच झूम.
तर आमची ना फ्लाईट आता पुण्यावरून आम्ही इंदोरपर्यंत आलो आणि इंदोरवर नाही ना आमची फ्लाईट म्हणजे आम्हाला थोडी लेट होती, तर दुपारी होती. तर म्हटले बारा एक वाजेपर्यंत करायचं काय, कारण सकाळी आम्ही लवकर इंदोरमध्ये पोहोचलो होतो. तर सहा म्हणजे सात वाजेपर्यंत आम्ही फ्री झालेलो होतो ना. म्हटले बाहेर आपण फिरून येऊ आणि बाहेर जाऊ शकतो आपण, कारण सहा तासाचा आम्हाला वाट बघायची होती. तर म्हटले चला बाहेर काहीतरी नाश्ता वगैरे चहा वगैरे घेतला आम्ही. आणि त्यानंतर आता आम्ही इथे आलो अन्नपूर्णा देवीच्या दर्शनाला. तर इंदोरमधील मंदिर आहे अन्नपूर्णा देवीचे. पण देवी म्हणजे तिथे मंदिरामध्ये ना जास्त काही अलाउड नव्हतं, जेवढं मला घेता आलं तेवढं तुमच्यासोबत शेअर केलं. तर बाहेरचे काय, आणि मंदिर खूप छान मस्त होतं. हे बघा आजूबाजूचा परिसर आहे हा, आणि हे बघा हे मंदिर आहे. आणि स खूप छान मस्त असं म असं कोवळं ऊन पडलेलं होतं, खूप भारी वाटत होतं, कारण सकाळी ना खूप जास्त थंडी होती तिथे पण, इंदोरमध्ये पण. हे बघा श्री अन्नपूर्णा मंदिर इंदोर. तर छान मस्त सजवलं होतं. तर आमचं बाहेर थोडा चहा नाश्ता वगैरे झाला आणि आता आम्ही पुन्हा आता एअरपोर्टवर आलेलो आहे. तर आता पुन्हा आम्हाला बॅगा वगैरे चेक करायच्या होत्या, त्यामुळे जेवढं बाहेर फिरता आलं तेवढं आम्ही फिरलो. आणि त्यानंतर आम्ही आता एअरपोर्टवर आलेलो आहे. तर चला, तर आता पुन्हा आमच्या बॅगा चेकिंग वगैरे होतील आणि त्यानंतर इंदोर ते जम्मू आपला प्रवास सुरू होईल. तर इंदोर ते जम्मूचा प्रवास मग प्रवास खूप छान मस्त झाला. म्हणजे कोणाला काही त्रास वगैरे काही, पुन्हा काश्मीरला जाऊन वातावरण चेंज झाल्यानंतर त्रास, कारण ती तिकडे आणि आपल्याकडे भरपूर म्हणजे फरक आहे वातावरणाचा. तरी म्हणजे कोणालाच आहे ना ह्या ट्रिपमध्ये कोणालाच प सर्दी वगैरे काहीच नाही झालं, सगळे काही फ्रेश होते. आमची ट्रिप ही खूप छान मस्त झाली. आणि बघा हे इंदोरचं एअरपोर्ट आहे, तर अहिल्याबाई होळकर एअरपोर्ट.
आल्या आल्यानंतर आम्ही पुन्हा आहे ना गेट नंबर आपल्या बोर्डिंग पासवरती ना गेट नंबर वगैरे दिला जातो. तर त्या गेट नंबरच्या इथे बसण्यासाठी पण असतात सगळं काही. तर आम्ही इथे बसलेलो होतो आणि रोशनीने ग्रीन टी वगैरे घेतली तिथेही. तर सकाळचा टाईम होता, बाहेर आम्ही कॉफी वगैरे नाश्ता वगैरे घेऊन आलेलो होतो. आणि हे बघा आता बॅगा वगैरे पुन्हा आमच्या चेक वगैरे करायच्या होत्या. तर हे बघा असे ना चेकिंग वगैरे मोठ्या बॅगा वगैरे ना हे बॅग ड्रॉप म्हणजे मोठ्या बॅगा आहे ना देतात, इथे वजन वगैरे केले जातं. आणि ते दिवशी होता व्हॅलेंटाईन डे. तर हे बघितलं ना तर तिथेही आम्ही फोटोशूट केलं आणि थोडंसं फिरलो. व्हॅलेंटाईन डे होता तरी त्याचं कागदाने सगळे काही हॅपी व्हॅलेंटाईन डे वगैरे लिहिलेलं होतं, तिथे आम्ही फोटोशूट केलं. आणि आता आम्ही वरती जो आमचा गेट नंबर आहे ना तिथे जाऊन बसणार आहे आणि थोड्या वेळ वाट बघावीच लागते. आणि त्यानंतर पुन्हा आमचे बोर्डिंग पास वगैरे स्कॅन वगैरे होतील. सगळं तुमच्यासोबत शेअर केले, जेवढं शूट घेता येत होतं तेवढं. थंडी होती त्यामुळे शॉल घेतलेली आहे. तर मी सगळ्यांना बाय बाय करते. आता आम्ही चाललो आहे जम्मू. तर आता इंदोर ते जम्मू आमचा प्रवास तर आता लगेच म्हणजे थोड्या वेळात सुरूच होईल. तर हे बघा आमच्या सगळ्यांचे बोर्डिंग पास. तर आता गेट नंबर दिलेला होता, पण कधी कधी काय होतं चेंज पण होतो आणि आमचा गेट नंबर चेंज झाला होता. पुन्हा आम्ही खाली आलो आणि आता इथे लाईनमध्ये उभं आहे. तर इथे आपले बोर्डिंग पास ना चेक म्हणजे स्कॅन केले जातात आणि त्यानंतर पुन्हा आपली चेकिंग होते आणि प मग आतमध्ये सोडलं जातं. तर आता बस येईल आणि ते आम्हाला फ्लाईटपर्यंत घेऊन जाईल. तर हे बघा ही पुन्हा आपली ही फ्लाईट आहे. तर इथे पुन्हा ना चेकिंग केली जाते, भरपूर वेळानं चेक केलं जातं. तर पुन्हा इथे स्कॅन केलं जातं आपलं बोर्डिंग पास.
तर बोर्डिंग पास चेक केलं जातं पुन्हा आणि मग आतमध्ये पुन्हा सोडतात. हे बघा, अशा सिड्या लावतात त्या. आणि काय डायरेक्ट वरती असले की म्हणजे पॅक केले असतं तेही तुमच्यासोबत शेअर करेल मी. तर येताना होतं. आणि जेव्हा आपला म्हणजे गेट नंबर खाली असतो ना, तर तेव्हा बसने जावं लागतं. हे बघा, तर आता रोशनीला भेटली होती विंडो सीट आणि त्यानंतर आम्ही पुन्हा सीट चेंज केलं होतं, कारण म्हणजे काही कधी आपले फ्लाईटमधले सीट रिकामे असले की बसू शकतात, म्हणजे आपण बसूही शकतो तिथे. तर आम्ही बसलो होतो पुन्हा मागे. तर हे बघा, आता तिकडे सौरभ भाऊला विंडो सीट भेटली होती आणि इकडे रोशनीला. तर आता आमचा जम्मू ते इंदोर ते जम्मूचा प्रवास आणि आम्हाला जम्मूला आहे ना कार येणार होती घ्यायला. जम्मूमध्ये आपले स्वागत आहे
Welcome to Jammu.
पुन्हा एकदा.
अरे बाई, आता landing होईल बघ, लँडिंग.
Welcome Jammu.
तर आता आम्ही जम्मू एअरपोर्टवर आलेलो आहे. आता इथे आहे ना हे बॅगा दिसत आहे ना, तर तिथे आपली बॅग येते आणि जी आपली आपली बॅग लगेच आली की घ्यायची. हे बघा अशा प्रकारे. तर आता आमच्याही बॅगा आल्या आणि आमच्या सगळ्यांच्या बॅगा भेटल्यानंतर बॅगा भेटायला थोडा उशीरच होतो, ज्याची म्हणजे एक एक बॅग येत राहते. तर प्रत्येकाचेच आमच्या सहा बॅगा घ्यायला थोडा उशीर झाला आणि प्रत्येकाची बॅग भेटल्यानंतर आम्ही आता बाहेर जाणार. आणि तिथे पण आहे ना एअरपोर्टवर अलाउड नव्हतं तिथे जास्त व्हिडिओ काढायला, त्यामुळे जास्त काही काढले नाही. आणि त्यानंतर जो आपल्या एअरपोर्टच्या बाहेरच आहे ना टॅक्सीचं काउंटर असतं, तिथे टॅक्सी बुक करायची असते. मग ती टॅक्सी आपल्याला हॉटेलपर्यंत घेऊन जाणार. हे बघा इथे आम्ही थोड्या रील शूट वगैरे का काढलेले आहेत, तर त्याही तुम्हाला बघायला भेटेल. तर चला जम्मू शहर में आपले स्वागत आहे तसं ती बोर्ड होतं वगैरे. इथे रोशनी ही काकांची ही रील काढत होतो. सगळं काही रील तुम्हाला येणार आहे लवकरच. तर चला आता आम्ही एअरपोर्टच्या बाहेर आलेलो आहे आणि इथे आम्ही टॅक्सी वगैरे बुक केली. आणि ही टॅक्सी आता आम्हाला आहे ना आम्ही जो हॉटेल बुक केलेलं होतं तिथपर्यंत घेऊन जाणार जम्मूमध्ये. तर आमचा आज जम्मूमध्येच मुक्काम होता. आणि नंतर आमचा दुसऱ्या सकाळी जम्मू ते पेहलगामचा आमचा प्रवास. तर जम्मू ते पेहलगामला पण आम्हाला पूर्ण एक दिवस गेला, तोही तुम्हाला व्हिडिओ येईल. आणि नंतर पेहलगाम आम्ही फिरलो. तर पेहलगाममध्ये पण खूप छान बघण्यासारखं आहे. तर छान मस्त सगळे शूट केलेले आणि सगळी माहिती तुम्हाला प्रत्येक ठिकाणची माहिती तुम्हाला दिलेली आहे. तर प्रत्येक ठिकाणी आम्ही गेल्यानंतर ते आम्हाला माहिती द्यायची आणि सगळं काही तुमच्यासोबत शेअर केलेले. हे बघा जम्मूमधले या हॉटेलमध्ये आम्ही थांबलेलो होतो. तर आम्हाला तिथनं यायला म्हणजे आम्हाला जम्मू हॉटेलपर्यंत यायला आम्हाला चार वाजले होते, दुपारचे चार.
तर चला आता आम्ही ना जम्मूमध्ये ना आप सगळं काय ऑनलाईन बुकिंग केली होती हॉटेलमध्ये. तर हॉटेल वगैरे सगळे काय ऑनलाईन बुकिंग पहिलेच केलेली असते ना. तर आता इथे आलो आम्ही जम्मूमध्ये आणि मग हा इथं आता रूम घेतलेला आहे हा. तर आता फ्रेश वगैरे झालो. तर आता इथेच आराम करणार आहे, कारण कालपासून आहे ना झोप वगैरे काहीच झालेली नाही आहे.
बंद आहे त्यांचा नंबर.
तर आता झोप वगैरे काही झालेली नाही, तर आता आम्ही इथं आराम करणार आहे आणि दुसऱ्या दिवशी उद्या श्रीनगरला जाणार आहे. तर तेही व्हिडिओ मस्त होणार आहे. आणि रूम बघा, रूम पण छान आहे, मस्त आहे. इकडे गॅलरी व्ह्यू आहे मस्त आपला,
त्यांचा रूम नंबर किती?
शेजारीच आपले.
चला.
तर आता साडेआठ वाजले आणि आता खाली आलो आम्ही. आता जेवण वगैरे करतो आणि जेवणामध्ये काय काय आहे चला बघूया. चला चला, बाकीचे येत आहे सगळे काही.
चला पाहू.
आता भूक लागली आहे आणि थंडी पण भरपूर आहे इकडे. उद्या तर जास्त वाजतात आपल्याला.
काही काहीच नाही.
काय रे आहे ना बघू.
जिरा राईस आहे.
राईस आहे,
डाळ.
डाळ,
काय? हो बाबा.
बापरे भुर्जी रे ही,
मिक्स भाजी, रायता नाही करा.
पनीर,
रायता.
रायता, इसमें क्या है?
अजून काय लागलं नाही. गुलाबजाम बिलाबजाम राहील.
स्वीटमध्ये काहीतरी असेल.
हम्म.
सॉरी.
चला, आपण एवढेच आहेत का इथं हॉटेलमध्ये?
पण मग छान आहे हॉटेल पण छान आहे. तिथे लोणचं वगैरे. कसं वाटतंय तुला पहिला दिवस ट्रिपचा?
मस्त एकदम. छान एकदम.
आता मस्त झोपायचं आहे कारण सगळेजण प्रवास करून थकले.
दमले सर्व.
चला, आमच्या वहिनीचा जास्त लास्ट आहे. वहिनी ना
ही चपाती आहे ना, रोटी नाही ना? बरं आहे चपाती.
सगळ्यांनी मस्त पोटभर जेवा, आता आराम करायचा आहे आता. हम्म जेवण छान आहे ना?
छान आहे.
चला आता मी पण जेवण करते. तर जेवण वगैरे झालं तर म्हटले बाहेर फिरून येऊ. तर आता आम्ही सगळे काही इथे ना बाहेर म्हटले जम्मूमध्ये आलो आहे तर थोडं फिरू. भरपूर शॉप बंद होते कारण म्हणजे ना इकडे ना सातच्या नंतर जास्त काही शॉप उघडे नाही दिसणार. काश्मीरमध्ये पण आम्ही जेव्हा काश्मीरमध्ये पण गेलो ना तेव्हा पण आहे ना तिथे आम्हाला आमचा प्रवास फक्त सात साडेसात वाजेपर्यंत असायचा. तर थोडंसं लेट झालं तर आठ वाजता, तर आठच्या नंतर बाहेर जास्त फिरणं पण अलाउड नव्हतं. म्हणजे सातच्या आतच आपण रूममध्ये आलो पाहिजे. आपण आम्हाला ना थोडंसं मग पेनड्राईव्ह वगैरे घ्यायचं होतं तर म्हटले थोडंसं बाहेर शॉप एखादं उघडं असेल तर बघू. तर जेवण झाल्यानंतर आम्ही आलो होतो बाहेर फिरण्यासाठी. तर इथून पुढचा व्हिडिओ तुम्हाला नेक्स्ट पार्टमध्ये येईल. हा पार्ट कसा वाटला, तर हा जम्मूपर्यंतचा प्रवास कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.